बीड जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीयेत आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी लोखंडी रॉड धारदार शस्त्रानं हल्ला केला या हल्ल्यात दोन भावांचा जागीच मृत्यू झाला तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत अजय भोसले आणि भरत भोसल्यासमय त्याचं नाव असून कृष्णा भोसले हा गंभीर जखमी आहे हे तिघही त्यांच्या गावात उभं असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले यातील लोकांनी या तीनही भावांवर शस्त्रानं हल्ला चढवला आणि ही घटना घडली हा खून नेमका कोणत्या कारणानं झाला हे मात्र अद्याप समजलं नसून आष्टी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन सुरू आहे जिनाथ बसले मी काय ते आले दिराला मारलं तिथं आधी मराठाचं पोरगंती देवाला चालते तुळजापूरला तिथून त्यांनी तिथं अडवलं ते म्हणले की थांबा यायचं पण त्यांनी थांबावलं नाही त्याला दुसरे गोळा करून ठेवलेले ह्याला माहितच नाही मराठीच्या पोराला आणि हे म्हणले मा, दीर मारला की ह्याला मारून टाकलंय म्हणून पण ह्यांना येऊस तर सगळं ह्याला मारलं नाही काय का मारलं ह्यांना येऊस तर मग आले सगळे गोळा झालेले माहितच नाही मग अंधार पाडतात त्याला मारलं गोळा झालेलं काय घट खड्यात लागले विलास आजीनाथ भोसलेला त्याला जागेवर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खाड्यात टाकलं आणि तर सडकावर टाकलं रोडवरच रोड टाकलं मारून रोड आम्हाला लय वाढून माहीत झालं मारून टाकलं आम्हाला माहीत नव्हतं मग ते दुसरे पेज भरतचं पोरगम त्याने फोन लावला की बाप्पाला त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणलं मग आम्ही तिथून आलो आम्हाला गाडीच भेटली नाही मग आम्ही टेम्पो करून आलो तिथून पिकअप करून आलो काय नाही खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला आमचं लेकर बाय आमच्या इथे पाहिजे पाहिजेच दुसरं एवढीच माहिती आम्हाला खून बदल खून पाहिजे दुसरं काही नाही